नमस्कार, मी साक्षी मधुकर जांभळे, राहणार वडणगे या गावची रहिवासी असून चिराग कम्प्युटर वडणगे येथे M K C L Sarthi C S M S deep diploma या कोर्ससाठी प्रवेश घेतला होता आणि या कोर्सचे मी चारही मॉड्यूल पूर्ण केलेले असून सारथी C S M S diploma हा पदवी कोर्स यशस्वीरित्या पूर्ण करू शकले. आणि मी संगणक शिकता शिकता चिराग कम्प्युटर वडणगे येथे मी लॅब असिस्टंट म्हणून काम करत आहे आणि या महिन्यात माझी कमाई अडीच हजार रुपये झालेली असून मी या कमाईतून माझ्या आईवडिलांसाठी छोटीशी भेटवस्तू घेऊ शकले. आईसाठी ॲक्युप्रेशर पॅड आणि वडिलांसाठी कपडे मी घेऊ शकले. याचे संपूर्ण श्रेय एम के सी एल सारथी पुणे आणि चिराग कम्प्युटर वडणगे यांना जाते. त्याचबरोबर सारथी संस्थेअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य प्र विकास प्रशिक्षण कार्यक्रम C S M S deep diploma याबाबत ग्रामसभेमध्ये उत्कृष्टपणे सहभाग घेतल्याबद्दल चिराग कम्प्युटरकडून मला पाचशे रुपयाचे पारितोषिक दिल्याबद्दल मी सारथी एम के सी एल व चिराग कम्प्युटर यांची मनापासून आभारी आहे. Thank you.